गौतम बुद्ध आणि सावकाराची गोष्ट. एकदा गौतम बुद्ध एका गावात प्रवचन देत होते. प्रवचनानंतर एक श्रीमंत सावकार पुढे आला आणि म्हणाला, भगवान, माझ्याकडे खूप पैसा आहे, खूप संपत्ती आहे, पण तरीही माझं मन शांत नाही. का असं होतं? कृपया मला मार्ग दाखवा. बुद्ध हसले. त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नतेचं हास्य होतं. ते म्हणाले, सर्वप्रथम मला सांग, तुझ्या संपत्तीचा उपयोग तू कशासाठी करतोस? सावकार म्हणाला, मी माझ्या कुटुंबासाठी खूप खर्च करतो, आलिशान वस्त्रं खरेदी करतो, पण इतरांसाठी नाही, तसं काही केलं नाही. बुद्धांनी विचारलं, हं, ब्र. मग मला सांग, जर तुझ्या हातात पाण्याने भरलेला ग्लास असेल आणि तू त्याचं पाणी कधीच बाहेर ओतलं नाहीस, तर काय होईल? सावकार गोंधळून म्हणाला, ग्लासातील पाणी सडेल, दुर्गंध येईल. बुद्ध मंद हसले आणि म्हणाले, बरोबर. तसंच तुझ्या संपत्तीचं आहे. जर ती फक्त स्वतःसाठी ठेवलीस, तर तीही तुझ्या मनाला सडवेल. परंतु जर ती दुसऱ्यांसाठी वापरलीस, तर ती तुला आनंद देईल, समाधान देईल. सावकार आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, हे खूप सोपं आहे, पण मी सुरुवात कुठून करू? बुद्ध म्हणाले, त्या गरीब मुलांकडून जे उपाशी झोपतात, त्या वृद्धांकडून ज्यांना आधार हवा आहे. तुझी संपत्ती फक्त तुझ्यासाठी नाही, ती समाजासाठी आहे. सावकाराने डोळ्यात पाणी आणून बुद्धांच्या चरणांवर मस्तक ठेवलं आणि म्हणाला, भगवान, तुमचं मार्गदर्शन माझ्या जीवनाला नवी दिशा देईल.